सो पंधरा हजारमध्ये स्कूटी आहे, तुम्ही पाहू शकता.
तर एकोणीसचा मॉडेल आहे. ही येईल तुम्हाला तीस हजार रुपयामध्ये.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Car News. माझं नाव Vishal Vidhate आणि मित्रांनो, तुम्हाला जर एक 2wheelr घ्यायची असेल बाईक सेगमेंटमध्ये, स्कूटर सेगमेंटमध्ये, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण की आज आपण जो पण स्टॉक पाहणार आहोत तो पूर्णपणे ब्रँड न्यू कंडिशनचा असणार, म्हणजे एक दोन वर्ष तीन वर्ष जुन्या गाड्या आहेत आणि एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. 2wheelr हा जो ब्रँड आहे हा पूर्ण पुण्यामध्ये यांचे पाच ते सहा शोरूम आहे आणि आपण खराडी या ठिकाणी आज शूट करत आहोत. भरपूर गाड्या आहेत, ॲक्टिवा ड्यूक सेगमेंटच्या गाड्या जर पाहिल्या तर त्या देखील भरपूर आहे. म्हणजे तुम्हाला जी पण गाडी पाहिजे तर 2wheelr Kharadi या ठिकाणी नक्कीच भरपूर अशा मल्टिपल ऑप्शनमध्ये गाड्या उपलब्ध आहे. साईडला जर पाहिल्या कम्प्युटर सेगमेंटच्या सुद्धा भरपूर गाड्या आहेत, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओला एक लाईक करा, शेअर देखील करा. आणि नेहमीप्रमाणे आज आपल्याला जॉईन होणार आहेत आनंद सर, जे की तुम्हाला नक्कीच यांचा इंट्रोडक्शन द्यायची जास्त काही गरज नाही.
नमस्कार,
तर आनंद सर, आज आपण खराडी या शोरूममध्ये आहोत.
नमस्कार.
शोरूमबद्दल थोडीशी माहिती द्या आपल्याला.
शोरूम म्हटलं तर बरोबर तुमच्या खराडी मुंढवा रोडला जेव्हा तुम्ही जाता तर मुंढवा ब्रिजच्या जस्ट अगोदर एच पी पेट्रोल पंप आणि आमचं शोरूम येतं.
ओके ओके
तर अ, खूप असं ॲक्सेसेबल आहे, कधी पण तुम्ही येऊ शकता असं आहे.
चालते. तर आजचा स्टॉक भरपूर प्रेक्षकांनी पाहिलेलाच आहे, त्यामुळे आपण स्कूटी सेगमेंटपासून सुरुवात करायची. चालते. तर सर, काय डिटेल्स आहे?
ही ही एन्टॉर्क आहे, ही नावावर करून सेवन्टी फायला मिळेल, पंच्याहत्तर हजारला मिळेल.
ओके ओके कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार एकोणीसचे.
अच्छा, दोन हजार एकोणीसची एन्टॉर्क, म्हणजे जो परफॉर्मन्स आहे या गाडीला एकदम जाऊ बरोबर.
ज्याला स्पोर्ट्स मॉडेलमध्ये लोकांना मोपेड पाहिजे असेल तर त्यासाठी ही गाडी छान आहे.
चालते. पंच्याहत्तर हजार, त्याच्यामध्ये नेगोशिएशन.
Marathi Car News चं तर मान आहेच आपला.
चालते. तर रेफरन्स द्या.
ही दोन हजार एक अठराची मॉडेल आहे, ॲक्सेस आहे वन ट्वेंटी फाईव्ह न्यू लुकमध्ये.
ओके,
ह्याची आपल्या अपेक्षा आहे सेवन्टी फाय थाउजंड, पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार, ॲक्सेस वन ट्वेंटी फाय. जर पाहिली गाडी व्हाईट कलरमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये आहे.
ग्लॅमर आहे, हिरो ग्लॅमर, ही दोन हजार बावीसची मॉडेल आहे आणि दोन हजार बावीस लेटेस्ट आणि फक्त अकराशे किलोमीटर गाडी चालली आहे.
ओके, अच्छा, दोन हजार बावीसची लेटेस्ट, म्हणजे ऑलमोस्ट न्यू कंडिशनमध्ये.
मतलब नवीनच म्हणायला काहीच हरकत नाही.
ओके,
अं, ही गाडी आपल्याला ना नावावर करून पंच्याण्णवपर्यंत पडेल.
पंच्याण्णव हजार. नवीची काय किंमत आहे सर?
नवीन एक एक पंधरा एक वीसपर्यंत जाते. एक लाख एक पन एक लाख पंधरा हजार ते एक लाख वीस हजारपर्यंत जाते.
अच्छा, एक पंधरा. ओके, पंच्याण्णव हजार, त्याच्यामध्ये सुद्धा मान सन्मान नक्कीच होईल. रेफरन्स द्यायला विसरू नका. त्यानंतर हिरोची एक्सपल्स.
ही एक्सपल्स ही पण दोन हजार बावीसची गाडी आहे.
म्हणजे सगळ्यात दोन हजार बावीसच्या आणल्यात.
बऱ्यापैकी आम्ही लेटेस्ट गाड्या विकत घेतो, कारण लेटेस्ट गाड्यामध्ये टेन्शन नसतं, म्हणजे गाड्याच्या क्वालिटीमध्ये आपल्याला ना कॉम्प्रोमाइज नाही होत, त्यामुळे लेटेस्ट गाड्यावर आम्ही जास्त लक्ष देतो.
ओके, बरोबर, राईट. ओके
ही दोन हजार बावीसची गाडी आहे. ही आम्हाला अपेक्षित आहे एक लाख चाळीस हजार रुपये.
ओके एक लाख चाळीस हजार हिरो एक्सपल्स, ज्या गाडीची मार्केटमध्ये जर पाहिलं भरपूर मागणी आहे, एकदम स्पोर्टी लुक आहे, परफॉर्मन्स देखील एकदम जबरदस्त भेटतो. त्यानंतर सर मिटिओर आहे आपल्याकडे, काय डिटेल्स आहे?
ही मिटिअर दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, गाडी एकदम क्रिस्प कंडिशनमध्ये आहे. हिची अपेक्षा आम्हाला दोन लाख दहा हजार रुपये.
ओके, दोन लाख दहा हजार मिटिओर थ्री फिफ्टी, जे की पाहू शकता रॉयल एनफिल्डची. त्यानंतर sir interceptor royal Enfield.
inter ही इंटरसेप्टर आहे, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, फक्त बावीसशे किलोमीटर चालली आहे गाडी आणि ही आपली अपेक्षा आहे तीन लाख दहा हजार रुपये.
Okay ओके तीन लाख दहा हजार रुपये इंटरसेप्टर सिक्स फिफ्टी, जी की कंडिशन जे आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर
ही आर एस टू हंड्रेड आहे, ही दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे.
ओके,
ह्याची अपेक्षा आम्हाला एक लाख वीस हजार आहे.
अच्छा, एक लाख वीस हजार दोन हजार एकोणीसचं वेरियंट चालते.
दोन हजार एकोणीस मॉडेल.
तर K T M Duke two hundred.
ही ड्यूक टू हंड्रेड दोन हजार एकवीस मॉडेल, आमची अपेक्षा दोन लाख पाच हजार.
Okay, दोन लाख पाच हजार, ही दोन हजार एकवीसचीच आहे.
दोन हजार एकवीसची सिंगल ओनर.
ओके, चालते. एक वर्ष जुनी गाडी आहे, तुम्ही कंडिशन जे आहे ते पाहू शकता. त्यानंतर sir F Z.
F Z आहे, दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, पण आपल्याला डिस ही दो डिसेंबर दोन हजार एकोणीसची आहे, म्हणायला दोन हजार वीस म्हणायला काहीच हरकत नाही आहे.
ओके
ही गाडी अप्रॉक्सिमेटली सात हजार किलोमीटर चालली आहे.
okay
आपली अपेक्षा एक लाख दहा हजार आहे.
एक लाख दहा हजार दोन हजार एकोणीसचं मॉडेल.
दोन
माझ्या मते आपण सर्व सर्वच गाड्या दोन हजार एकवीसच्या लेटेस्ट गाड्या आहेत.
आम्ही स्पेशली कसं खराडी हा जो स्टोअर आपला ठेवला आहे हा मे मेनली प्रीमियमसाठी ठेवला आहे.
ओके
सगळ्या लेटेस्ट गाडी दोन हजार सोळा, सतरा, अठराच्या पुढच्या सगळ्या गाड्या सगळ्या खराडीला मिळतील.
ओके ओके चालतं. तर नेक्स्ट ठीक आहे, तर आपण नेक्स्ट गाड्या पाहूया.
बाकी आपल्या स्टोअरमध्ये आहेतच सगळ्या गाड्या.
तर मित्रांनो आता रमेश सर आहेत खराडीच्या शोरूममधून, ते आपल्याला या सर्व स्टॉकची माहिती देतील. सर क्लासिक थ्री फिफ्टी आपल्याकडे काय डिटेल्स आहे?
दोन हजार सतराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे आणि गाडीला मॅगव्हीलसुद्धा टाकले आणि फक्त एकवीस हजार किलोमीटर चालली आहे गाडी.
ओके, बरोबर. ओके, दोन हजार सतराचं मॉडेल.
दोन हजार सतराचा मॉडेल आहे.
तर सर काय बेस्ट प्राईस राहील?
वन एक लाख साठ हजार रुपयेमध्ये हिले सगळं ट्रान्सफर, इन्शुरन्स सगळं करू पेपरसहित.
ओके okay
F Z version three आहे, दोन हजार एकवीसची गाडी आहे, One fifty आणि फक्त सहा हजार किलोमीटर चालली आहे गाडी.
okay one fifty. Okay ओके तर काय ऑफर राहील?
ह्याची ऑफर आहे one lakh twenty thousand rupees, एक लाख वीस हजार.
okay, एक लाख वीस हजार एफ झेड वन फिफ्टी, जे की तुम्ही कंडिशन पाहू शकता. त्यानंतर सर जावा आहे आपल्याकडे, काय डिटेल्स आहे?
जावा दोन हजार एकवीसची गाडी आहे आणि फक्त सहा हजार किलोमीटर चालली आहे गाडी हे पण, आणि हे फक्त सहा हजार किलोमीटर चालली आणि ह्याची प्राईस आहे एक लाख पन्नास हजार.
ओके, फक्त सहा हजार किलोमीटर. ओके ओके दीड लाखामध्ये जावा फोर्टी टू येईल, जे की कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
Jawa forty two.
त्यानंतर sir, Royal Enfield three fifty.
Royal Enfield Classic three fifty Thunderbird, sorry, Thunderbird three fifty X model आहे.
Okay
दोन हजार एकोणीसची गाडी आहे आणि फक्त पंधरा हजार किलोमीटर चालली आहे आणि याची सिंगल ओनर आहे आणि याची प्राईस आहे one lakh sixty thousand rupees, एक लाख साठ हजार रुपये.
ओके ओके एक लाख साठ हजार. आणि गाडीची कंडिशन पहा फक्त तुम्ही, एकदम म्हणजे नॉन टच गाडी आहे. कंडिशन जर पाहिली ते देखील एकदम टॉप नॉच कंडिशन आहे. त्यानंतर सर, अगेन आपल्याकडे Royal Enfield Classic three fifty आहे एम एस सोळामध्ये. त्यामुळे जे पण नगरकर असतील त्यांनी लाईक नक्की करा आपल्या व्हिडिओला. काय डिटेल्स आहे?
दोन हजार वीसची गाडी आहे आणि फक्त आठ हजार किलोमीटर चालली आहे, सिंगल ओनर आहे, शोरूम कंडिशन गाडी आहे आणि ही येईल तुम्हाला एक लाख ऐंशी हजार रुपयामध्ये.
ओके ओके एक लाख ऐंशी हजार, Royal Enfield Classic three fifty. त्यानंतर सर, अगेन एफ झेड, काय डिटेल आहे गाडीचे?
स्पोर्ट्स मॉडेल आहे, F Z two fifty, two fifty C सीची गाडी आहे आणि हे गाडी फक्त तीन साडेतीन हजार किलोमीटर चालली आहे.
ओके ओके
ह्याची प्राईस येईल एक लाख तीस हजार रुपये.
ओके एक लाख तीस हजार, एफ झेड टू फिफ्टी आहे, अं, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. सर, डॉमिनारचे काय डिटेल?
डॉमिनर फोर हंड्रेड आहे, स्पोर्ट्स मॉडेल आहे, फोर हंड्रेड सी सी आहे आणि दोन हजार एकवीसच्या मॉडेल आहे आणि फक्त वीस हजार किलोमीटर चालली आहे गाडी.
ओके
पेपरसहित सगळं तुम्हाला अ, हे येईल one lakh seventy five thousand, म्हणजे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये येईल गाडी.
ओके
ड्यूक टू हंड्रेड आहे, दोन हजार वीसची गाडी आहे आणि याची प्राईस येईल तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपये.
ओके ओके एक लाख पंच्याहत्तर हजार, दोन हजार वीसचं मॉडेल आहे, जे की कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. सर, आपल्याकडं Duke one twenty five C C, जे की ॲव्हरेजसाठी एक चांगला बेस्ट ऑप्शन आहे.
ड्यूक वन बेस्ट ऑफर आहे. ज्यांना ड्यूक पाहिजे ते ॲव्हरेजसाठी चांगला ऑप्शन आहे. One twenty five C C, ह्याच्यामध्ये मायलेज पण तुम्हाला चांगलं भेटेल.
ओके
ह्याची प्राईस आहे एक लाख तीस हजार रुपये.
ओके एक लाख तीस हजार. अं, ही एकशे पंचवीस सी सीची गाडी आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर sir, again Classic three fifty आपल्याकडे.
क्लासिकची इलेक्ट्रा मॉडेल आहे, दोन हजार वीसच्या मॉडेल आहे.
ओके
ही येईल तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये.
ओके एक लाख पंच्याहत्तर हजार. त्यानंतर सर, अं, पुढची to twenty Pulsar.
To twenty पंच पल्सर टू थाउजंड एटीनच्या मॉडेल आहे आणि ही येईल तुम्हाला सेवन्टी फाईव्ह थाउजंडला.
ओके पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
दोन हजार सतराचं. किंमत किती सांगितली तुम्ही?
पंच्याहत्तरमध्ये प्रॉपर ट्रान्सफर करून सगळं तुमच्या नावावर करून येईल गाडी.
ओके पंच्याहत्तर हजारामध्ये टू ट्वेंटी आहे पल्सर, जी की तुम्ही कंडिशन पाहू शकता. सर, पॅशन आहे आपल्याकडे, काय डिटेल आहे?
ॲव्हरेजमध्ये तुम्हाला कुठला अ, चांगल्या सेगमेंटमध्ये गाडी पाहिजे असेल तर आमच्याकडे पॅशन पण आहे आणि ही गाडी येईल दोन हजार वीसच्या मॉडेल आहे आणि येईल तुम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
ओके ओके पंच्याहत्तर हजारमध्ये पॅशन हिरो कंपनीची लेटेस्ट सेगमेंटची गाडी आहे. ओव्हरऑल कंडिशन जर पाहिली तर ब्लॅक कलरमध्ये तुम्ही पाहू शकता.
जावा आहे, जावा क्लासिक मॉडेल आहे आणि फक्त तेवीसशे किलोमीटर चालली आहे.
ओके
न्यू ब्रँड गाडी आहे आणि ही येईल तुम्हाला एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये.
एक लाख पंच्याहत्तर हजार. दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
दोन हजार एकवीसचं मॉडेल.
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे.
N S two hundred sports bike आहे आणि सिंगल ओनर आहे.
ओके
दोन हजार अठराची गाडी आहे. ही येईल तुम्हाला एक लाख दहा हजार रुपयामध्ये. Apache two hundred R T R आहे, दोन हजार सतराचा मॉडेल आहे आणि ही येईल तुम्हाला ऐंशी हजार रुपयामध्ये.
ओके ऐंशी हजार. अपाचे कधीचं मॉडेल? दोन हजार
दोन हजार सतराचं आहे.
ओके, दोन हजार सतराची गाडी आहे. कंडिशन जर पाहिली चांगली आहे. ऐंशी हजार रुपये त्या किमतीमध्ये सुद्धा मान सन्मान हा नक्कीच केला जाईल. त्यानंतर मित्रांनो इथे जर पाहिलं तर हार्ले डेव्हिडसनची एक म्हणजे गाडी जर पाहिली तर ऑलमोस्ट फोर व्हीलरचं इंजिन येईल.
सिक्स्टीन हंड्रेड सोळाशे सी सीचा इंजन आहे. दोन हजार तेराची मॉडेल आहे.
Okay
Single owner, fab fat Bob model आहे हे आणि ही येईल तुम्हाला साडेसात लाख रुपयामध्ये.
ओके ओके साडेसात लाख सर, म्हणजे किंमत एवढी जास्त का? म्हणजे नवीची किंमत किती असेल?
नवीनची किंमत आहे एकवीस लाख रुपये.
अच्छा, सो इंजिन किती सी सी येईल?
सोळाशे C C, sixteen hundred C C.
सोळाशे सी सीचं इंजिन आहे. याचे टायर जर पाहिले ना तुम्ही, टायर पहा फक्त. आणि म्हणजे गाडी एकदम ऑलमोस्ट एक मॉन्स्टरच आहे. गाडी जर पाहिली तर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. तर आता स्कूटर सेगमेंट पाहणार होतो आपण. सर, मोस्ट डिमांडिंग ज्युपिटर आहे, काय डिटेल्स आहे?
दोन हजार एकोणीसची ज्युपिटर आहे, फक्त दहा हजार किलोमीटर चालली आहे आणि हे येईल तुम्हाला सेवन्टी फाईव्ह थाउजंडला, पंच्याहत्तर हजार.
ओके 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 पंच्याहत्तर हजार टी व्ही एस ज्युपिटर, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. प्लेजरचे काय डिटेल्स आहे?
प्लेजर आहे, दोन हजार अठरा डिसेंबरचा मॉडेल आहे, सिंगल ओनर आहे, फक्त पंधरा हजार किलोमीटर चालली आहे आणि ही येईल तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाला.
ओके
Activa five G two thousand दोन हजार अठरा डिसेंबरचा मॉडेल आहे, डिजिटल मीटर सहित आहे, फक्त पंधरा हजार किलोमीटर चालली आहे आणि ही येईल तुम्हाला सत्तर हजार रुपयामध्ये.
ओके ओके सत्तर हजार, फाय जी सिरीज आहे.
फाय जी सिरीज आहे.
चालते. फसिनो यामाची सर?
यामाची फॅसिनो आहे, दोन हजार पंधराची फॅसिनो आहे, सिंगल ओनर आहे आणि फक्त सतरा हजार किलोमीटर चालली आहे. ही गाडी येईल तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपयामध्ये.
ओके, पंचेचाळीस हजार, फसिनो दोन हजार पंधराचं मॉडेल.
दोन हजार पंधराचा मॉडेल आहे.
ओके, वेस्पा?
वेस्पा दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. नवीन गाडीची किंमत आहे दीड लाख रुपयामध्ये, पण आपल्याकडे ही गाडी येईल तुम्हाला ऐंशी हजार रुपयामध्ये, single owner.
Okay, Single owner गाडी आहे वेस्पा, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर ह्या स्कूटी सेगमेंटचा एकदा पाहिजे. ओके
दोन हजार सतराची ॲक्टिवा फोर जी आहे, ही येईल तुम्हाला पंचावन्न हजार रुपयामध्ये.
ओके पंचावन्न हजार ॲक्टिवा फोर जी. ॲक्सेस?
दोन हजार अकराची ॲक्सेस आहे, ही येईल तुम्हाला तीस हजार रुपयामध्ये.
ओके, तीस हजार. त्यानंतर सर डेस्टिनी?
दो दो हजार दोन हजार एकोणीसची डेस्टिनी आहे आणि ही येईल तुम्हाला पासष्ट हजार रुपयामध्ये, सिक्स्टी फाईव्ह थाउजंड.
ओके
दोन हजार एकवीसची आर वन फाईव्ह आहे, व्हर्जन थ्री आहे आणि फक्त चौदा हजार किलोमीटर चालली आहे. हे येईल तुम्हाला एक लाख साठ हजार रुपयामध्ये.
ओके ओके एक लाख साठ हजार आर वन फाईव्ह, जे की तरुणाईची सगळ्यात आवडती गाडी आहे.
सो ती गाडी देखील आहे. सर, डॉमिनार टू फिफ्टी काय डिटेल्स आहे?
डॉमिनरमध्ये दोन सेगमेंट आहे आपल्याकडे, एक फोर हंड्रेड सी सी आहे आणि हे टू फिफ्टी सी सी आहे. दोन हजार एकवीसच्या मॉडेल आहे आणि फक्त तीन हजार किलोमीटर चालली आहे गाडी आणि ही गाडी येईल एक लाख साठ हजार रुपयामध्ये.
ओके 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 एक लाख साठ हजार Dominar two fifty. Sir, next गाडीची काय डिटेल्स आहे?
डॉमिनर फोर हंड्रेड आहे, दोन हजार सतराची गाडी आहे आणि ही येईल तुम्हाला एक लाख वीस हजार रुपयामध्ये.
ओके, एक लाख वीस हजार, दोन हजार सतराचं वेरियंट आहे. फेजरचे?
दोन हजार दोन हजार अठराची फेजर आहे आणि ही येईल तुम्हाला सत्तर हजार रुपयामध्ये.
ओके ओके सत्तर हजारामध्ये फेजर, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर, सुझुकी.
सुझुकी इंट्राडूर आहे, दोन हजार अठराची आहे आणि ही येईल तुम्हाला सत्तर हजार रुपयामध्ये.
ओके, सत्तर हजार, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. तर सर, नेक्स्ट गाडीची काय डिटेल आहे?
आणि हे एक नवीन मॉडेल आहे, हस्कवर्ना कंपनीची स्वॅप प्लेन गाडी आहे.
ओके
ह्याची नवीन किंमत आहे दोन लाख चाळीस हजार रुपये. हे येईल तुम्हाला फक्त दीड लाख रुपयामध्ये.
सर, ही आहे हिरो ड्युएट, दोन हजार एकोणीसचा मॉडेल आहे. नावावर करून आपल्याला अपेक्षित पासष्ट हजारला करायची.
ओके पासष्ट हजार, दोन हजार एकोणीसचं.
एकोणीसचं मॉडेल.
ठीक आहे, चालतं. ज्युपिटरची गाडी?
ही ज्युपिटर दोन हजार अठरा नोव्हेंबरची गाडी आहे. ही पण आपल्याला पासष्ट हजारला द्यायची आहे.
ओके, पासष्ट हजार, दोन हजार अठराचं वेरियंट आहे.
अठराचं मॉडेल.
सो कंडिशन जे आहे ते तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर?
ही विगो आहे, दोन हजार एकोणीसची मॉडेल. ही आपल्याला नावावर करून साठ हजारला द्यायची. ही दोन हजार पंधराची गाडी आहे. ही नावावर करून आपल्याला एक लाख दहा हजारला द्यायची आहे.
एक लाख दहा हजार, थंडरबर्ड थ्री फिफ्टी आहे, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता.
थ्री फिफ्टी.
नेक्स्ट गाडी?
ही दोन हजार बाराची आहे थंडरबर्ड. ही आपल्याला नावावर करून नव्वद हजारला द्यायची आहे.
ओके, नव्वद हजार, जे की कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर sir, again scooty Jupiter.
ही Scooty T V S Jupiter आहे, दोन हजार सतराचं मॉडेल आहे. हे नावावर करून आपल्याला पासष्टला द्यायची आहे.
ओके, पासष्ट हजार, दोन हजार सतराचं वेरियंट आहे. ओके
बर्गमन आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे.
ओके
ही नावावर करून आपल्याला पंच्याऐंशीला द्यायची आहे.
ओके पंच्याऐंशी हजार, दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
वीसचं मॉडेल आहे.
ओके, वीसचं मॉडेल आहे. त्यानंतर सर, नेक्स्ट आपल्याकडे?
नेक्स्ट आहे यमा आहे. Yamaha one fifty C C आहे, दोन हजार अठराचं मॉडेल आहे. ही नावावर करून आपल्याला पंच्याण्णवला द्यायची आहे.
ओके, पंच्याण्णव हजार.
अवेंजर आहे, दोन हजार दहाचं मॉडेल आहे. नावावर करून आपल्याला हिला चाळीसला द्यायची आहे.
ओके, चाळीस हजारमध्ये ॲव्हेंजर. त्यानंतर सर, पल्सर.
ही आहे Pulsar two hundred N S, दोन हजार तेराचं मॉडेल आहे. नावावर करून आपल्याला ही साठ हजारला द्यायची आहे. ज्युपिटर दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. ही नावावर करून आपल्याला नऊ सत्तर हजारला द्यायची आहे.
ओके ओके सत्तर हजार ज्युपिटर, जी की कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर, पुढची वेस्पा आहे, काय डिटेल्स आहे?
वेस्पा दोन हजार अठरा मॉडेल, ही आपल्याला नावावर करून आपल्याला एटीला द्यायची आहे. ऐंशी हजार ऐंशी हजारला द्यायची.
ऐंशी हजार. ओके
ही एफ झेड आहे, दोन हजार पंधराचं मॉडेल आहे. ही नावावर करून आपल्याला पंचावन्नला द्यायची. एफ झेड दोन हजार एकोणीसची मॉडेल आहे. ही आपल्याला नावावर करून एक लाख दहा हजारला द्यायची.
ओके ओके दोन हजार एकोणीसचं वेरियंट आहे.
एकोणीसचं मॉडेल.
ठीक आहे, चालतं. तर कंडिशन तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सर, आपल्याकडे ॲव्हेंजर आहे.
ही अव्हेंजर क्रूज टू ट्वेंटी आहे, दोन हजार वीसचं मॉडेल आहे. ही नावावर करून एक लाख पाच हजारला द्यायची आपल्याला.
ओके, एक लाख पाच हजार, ॲव्हेंजर क्रूज टू ट्वेंटी आहे. तुम्ही कंडिशन पाहू शकता. मित्रांनो, तर आज आपण आहोत 2wheelr यांच्या शोरूममध्ये, जे की मगरपट्टा या ठिकाणी आहे. खराडीचा स्टॉक तुम्ही पाहिलेलाच आहे. तर आनंद सर, या स्टॉकमध्ये काय स्पेशल आहे?
या स्टॉकमध्ये स्पेशल म्हणजे आप- अं, सगळ्या सेम स्लॉटच आहे, पण इथे रोडच्या साईडला आहे, मगरपट्ट्यामध्ये अं, चंदू काका सराफच्या ज्वेलर्सच्या एकदम बाजूलाच आहे.
ओके
सेम लोकेशनच्या जवळपास येते.
okay
ज्या लोकांना हडपसर जवळ पडतं त्यांना हा स्पॉट आपला जवळ पडेल.
okay
इथे पण तुम्हाला सगळ्या स्कूटीज, बाईक्स, मोपेड सगळे मिळतील. जो जो कोणी हडपसर साईडचा माणूस येतोय तो मगरपट्ट्याला जर आला तर आम्ही बाकी स्टोर्सवरनं कॉर्डिनेट करून इथनं गाड्या दे- देऊ शकतो. ही आहे दोन हजार सोळाची ज्युपिटर.
ओके
ही नावावर करून आपल्याला पंचावन्नला द्यायची आहे.
ओके दोन हजार सोळाची आहे ज्युपिटर, जे की कंडिशन जे आहे ते तुम्ही पाहू शकता.
हो.
त्यानंतर sir Activa one twenty five C C आपल्याकडे.
ही Activa one twenty five C C दोन हजार एकोणीस मॉडेल. आपण ह्याला पंच्याहत्तर कोट केली, पण आपण अं, Marathi Car News येणाऱ्यांना आहे तसा नेहमीचा मा- मान देऊ आपण.
ओके, तर नेगोशिएशन जे आहे ते गाड्यांमध्ये नक्कीच होऊन जाईल. आता आतल्या साईडला जर पाहिलं
ही दोन हजार एकवीसची एच एफ डिलक्स आहे. ही नावावर करून आपल्याला पासष्टला द्यायची.
पासष्ट हजार, दोन हजार कधीचं मॉडेल आहे?
एकवीसचं मॉडेल आहे.
दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे. तुम्ही कंडिशन जे आहे ते पाहू शकता. माझ्या मते नवीची किंमत एक नव्वद हजाराच्या आसपास.
नऊ नव्वद पंच्याण्णवच्या मध्ये येते.
ओके
आता ही आहे स्कूटी पेप, दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे.
ओके
ही नावावर करून आपल्याला पासष्टला द्यायची आहे.
ओके
दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर आहे. ही पण नावावर करून आपल्याला पंच्याहत्तरला पडेल.
ओके पंच्याहत्तर हजार, दोन हजार दोन हजार एकोणीसचं मॉडेल.
एकोणीस.
आणि ही कुठल्या सी सी मधली आहे?
ही एकशे दीडशे सी सी आहे.
अच्छा, वन फिफ्टी सी सी आहे, जे की मोस्ट डिमांडिंग जे सेगमेंट असतं one fifty C C, so त्याच्यामधली गाडी. आता आतल्या साईडला जर पाहिलं तर इथे देखील भरपूर गाड्या आहेत, ज्या की स्कूटी सेगमेंटमध्ये जर पाहिलं तर भरपूर स्टॉक आहे मगरपट्टाच्या शोरूमला. सर काही डिटेल आहे?
काही व्हेरिएशन्स भरपूर आहेत आपल्याकडे. इथे आ- आला तर ही दोन हजार चारची गाडी आहे.
ओके
नावावर करून ही आपल्याला पंधरा हजारपर्यंत मिळून जाईल.
ओके पंधरा हजार.
हा
सो पंधरा हजारमध्ये स्कूटी आहे, तुम्ही पाहू शकता. कंडिशन जर पाहिली ती देखील चांगली आहे.
हा ही दोन हजार चौदाची ॲक्सेस आहे, सिंगल ओनर आहे. नावावर करून आपल्याला चाळीसला द्यायची आहे.
ओके, चाळीस हजार, one twenty five C C engine आहे, Suzuki Access one twenty five, तुम्ही पाहू शकता कंडिशन.
चाळीस हजार, single owner.
सर एनटॉर्कचे काय डिटेल्स आहे?
आजकाल खूप डिमांडिंगमध्ये आहे Ntorq one twenty five, sports model cum moped म्हणतात ना आपण, त्यात मध्ये मोजलं जातं.
बरोबर,
ही दोन हजार एकोणीसचं मॉडेल आहे. ही नावावर करून आपल्याला पंच्याऐंशीला द्यायची.
पंच्याऐंशी हजार, एनटॉर्क वन ट्वेंटी फाय. त्यानंतर सर अगेन टी व्ही
ही ज्युपिटर दोन हजार अठरा मॉडेल, ही नावावर करून आपल्याला साठ हजारला द्यायची.
इथे जर पाहिलं ना भरपूर अशा गाड्या उपलब्ध असतात. सो यांचं मगरपट्टा या ठिकाणी सुद्धा शोरूम आहे आणि पुण्यामध्ये माझ्यामध्ये आपले सहा शोरूम आहेत.
आपले पाच शोरूम आहेत.
ओके
अं, वाकडला आहे, कोथरूडला आहे, रस्तापेठ, मगरपट्टा आणि का- हे खराडीला आहे.
ओके
वॉरंटी तर आपण देतोच. पहिल्या पहिले सात दिवस काही प्रॉब्लेम वाटला तुम्हाला गाडीमध्ये तर मान म्हणून आपण पूर्ण क्लिअर करून देतो.
ओके
प्लस एक एक महिन्याचं आपलं इंजिन गिअरबॉक्स वॉरंटीसुद्धा असते. प्लस नावावर करून R T O transfer, insurance सगळं आपल्याकडे आलं. ह्याच जी किंमत दिली त्याच किमतीत, तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मागितले नाही जाणार.
त्याच किमतीमध्ये ती. ओके, आणि कंडिशन जर पाहिलं गाड्यांच्या त्या देखील नक्कीच चांगले आहे. स्टोअर आहे, भरपूर गाड्या आहेत.
सो नक्की तुम्ही या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. बाकी खूप खूप धन्यवाद आनंद सर, तुम्ही वेळ दिला आणि खूप चांगला असा स्टॉक होता, त्यामुळे आनंद सरांना तुम्ही आधीपासून zambre wheels नक्कीच ओळखत असाल.
धन्यवाद, धन्यवाद.
सो यांचा आता 2wheelr हे एक अ, पुण्यामध्ये आपले पाच शोरूम आहे.
पाच शोरूम आहे.
सो Kharadi, magarapatta, अ, रास्तापेठ, कोथरूड आणि वाकड या ठिकाणी यांचे शोरूम आहे. सो नक्की तुम्ही त्या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी येऊ शकता. बाकी मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.